या समृद्धी बंगल्याला आज शेवटचा काय सांगाल आणि काय आठवणी आहे समृद्धी बंगल्याबद्दल?
मी सांगू?
Yes please.
5 वर्ष तशा आठवणी अशा सांगता नाही येणार. या आठवणी आहे ना, आम्हाला काही एखादी गोष्ट घडली की तेव्हा काय झालं होतं, ह्या आम्हाला पुढच्या आयुष्यात ते पुरणार ते.
हं.
हां, सतत ते आठवत राहणार. इतक्या लवकर ते आठवणी जाणार नाही, कारण इतक्या आठवणी आहेत ना प्रत्येक सीनच्या पाठी, प्रत्येक दिवसाला. आणि आमच्या सेटवरचा माहोल किंवा ॲटमॉस्फिअर असं होतं ना की इतका जोक मारतायत, कोणी पीजे मारतायत, काय वाटेल तर चाललेलं असेल.
हो, आज पाहिलं आम्ही.
आणि त्याच्यानंतर एकदम तो आणि सिरियस सीन अतिशय सिरियस असायचा.
हो.
त्यामुळे चला सीन करूया असं म्हटलं की सगळे सिरियस व्हायचे. तर त्यामुळे तो एक माहोल तो होता आणि तो वेगळा होता. इतकी शांतता असते की कोणी गेटवर आलं तर त्यांना कळणार पण नाही की आमच्याकडे शूटिंग चाललंय म्हणून. इतकी शांतता असते बाहेर की ओरडाआरडी चालली, अरे लाईट लावा, ये लावा, असं काही नाही, शांतता. पण आतमध्ये आम्ही इतकी धमाल केली आहे आणि ते अनुभव एक दोन असे नाही, कितीतरी आहे आणि ते मोजता येणार नाही, अमाप आहे.
हं, हं.
शेवटचा समृद्धी बंगल्याला काय सांगाल?
मी कालच माझा आणि सरांचा सीन होता रात्री, तेव्हा आम्ही हेच बोलत होतो की सिरियलचं नाव आहे aai kuthe kay karte, किंवा आपण आईविषयी बोलतो किंवा काय. मला असं वाटतं की ही वास्तू आपली खऱ्या अर्थाने आई झाली.
खरंय.
तिने आपल्याला सांभाळून घेतलं, तितकीच माया दिली, ऊब दिली. म्हणजे वास्तू तथास्तू म्हणते आपण असं म्हणतो, आणि खऱ्या अर्थाने या वास्तूने तसं म्हटलं.
तथास्तु.
म्हणजे आज इतके कलाकार आहेत, थोडं आजारी पडणं, ताप येणं, हे ते सगळं ते होत असतं, पण या वास्तूनी इतकं सांभाळून घेतलं आम्हा सगळ्यांना की आम्ही आज 5 वर्ष त्या पद्धतीने, त्या ताकदीने, आज सगळे 6:30 वाजता आलेत, आता वाजले 11:30, पण तेवढ्याच ताकदीने, तेवढ्याच एनर्जीने इथे बसून त्यांचं शेवटचं ही जे काही इंटरव्ह्यू आहे aai kuthe kay karte या मालिकेसाठीचं, ते करण्यासाठी सगळे सज्ज आहेत.
हं. हं.
त्यामुळे मला असं वाटतं की खऱ्या अर्थाने समृद्धी हा जो बंगला आहे ती सगळ्यांची आई झाली असं मला वाटतं.
वाह!
पण मला समृद्धी बंगल्याला म्हणजे जो प्रश्न होता की मला आता हे सगळं ही सांगते हे करेक्ट आहे, ही पण म्हणली खूप आठवणी आहेत आणि खरोखर या वास्तूने तथास्तू म्हणलं.
वाह!
मला या वास्तूला खरं तर मनापासून धन्यवाद म्हणायचे, कारण एवढं छान अंगण आम्हाला खेळायला मिळालं. प्रत्येक ठिकाणी आम्ही शूट केलं, प्रत्येक ठिकाणच्या आमच्या वेगवेगळ्या आठवणी आहेत, आम्ही तिकडे वेगवेगळे सीन्स केलेत आणि लोक आले, त्यांचं स्वागत झालं. तर मला तरी समृद्धी बंगल्याला मनापासून thank you म्हणायचं आहे आणि कधीतरी इथे येईन परत आणि ही जागा पुन्हा बघून जाईन. म्हणजे वेगळं काही असेल इथे मला माहीत नाही, <laughs> पण नक्कीच हे सगळं ही जागा खूप छान ओळखीची आहे. सो मला धन्यवाद म्हणायचं आहे.
हं.
एक थोडं वेगळं मत आहे, म्हणजे हे करेक्ट आहे सगळ्यांच्या आठवणी. मी पहिल्या दिवशी जेव्हा आलो 5 वर्षापूर्वी, तेव्हा ती जो गेट आहे ना तिथे पाया पडून स्वतःला सांगितलं, ही खोटी दुनिया आहे, हे खोटं आहे, हे समृद्धी नावाचं काही नसतं.
हं. अच्छा. हं. हं.
आणि हे सतत 5 वर्ष मी सांगत होतो.
आणि काय झालंय की इथे मला ना समृद्धी बंगल्यामध्ये काही आठवणी नाही आहेत, कारण माझी जर बेडरूम दाखवली तर तिथेच ऑफिस असायचं, तिथेच कोर्ट असायचं, तिथेच पोलीस स्टेशन.
हं. हं.
तर असं की ही बेडरूम आणि ही माझी आणि त्या आठवणीत, तर त्या जागेच्या किंवा त्याच्या नाही आठवणी माझ्या ना, मला असं वाटतं या सगळ्या आठवणी इथे आहेत, या या आल्या आहेत, त्या तिथे काहीच ठेवलेलं नाही.
हं. हं.
या इकडनं या सगळ्या माणसांमध्ये, या सगळ्यांमध्ये या आठवणी आहेत.
एक नातं तयार झालंय सगळ्यांचं.
आणि ना मी फक्त या बंगल्यातनं काहीतरी, कारण बंगल्यामध्ये खूप छान छान वस्तू, आर्ट डिरेक्शन तर आमचं अफलातून होतं, खूप छान छान वस्तू प्रत्येकाच्या बेडरूममध्ये युनिक होतं,
ओके. हं.
युनिक गोष्ट.
हं.
पण मला ते काही घ्यावंसं वाटलं नाही.
ओके.
कालपासनं मी एक वस्तू मी घेऊन जाणार आहे, प्रोड्युसरांना सांगा, तर आमच्या त्या प्रोडक्शन मॅनेजरला सांगा, याला सांगा, तो काय म्हटलं नाही नाही, मी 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 काय घेतलं ना हे कोणालाच माहिती नाही.
मला सुचलंच नाही एक पण. काय घेऊन जाऊ काय
मी एक वस्तू इकडनं त्याला म्हटलं की तुळस घेतली इकडची.
हं.
मी तुळस आजच घेऊन गेलो.
तर मी म्हटलं मला ही तुळस जी आहे आपल्या अंगणातली ती द्या, ती लाईव्ह आहे, ती बाहेर होती, ती साक्षी होती या सगळ्या सगळ्या प्रवासाची, सगळ्यांची साक्षी होती.
हं.
प्रत्येक माणूस जो यायचा आत सीन करायचा, आप्पा, कांचनाई, सगळे कॅरेक्टर्स हे जिवंत कॅरेक्टर्स झाले होते. हे जिवंत कॅरेक्टर्स आहे हे, म्हणजे याचं नाव आहे, त्याचं कॅरेक्टर त्यांनी प्ले केलं आहे, त्याला अभिषेक देशमुख म्हणतात.
अभि
असे असे कॅरेक्टर्स जिवंत झालेत.
राइट. हं.
तर मला असं वाटतं की या सगळ्या आठवणी आमच्याबरोबर कायम राहणार आहेत, त्या खूप सुखद आठवणी आहेत. आणि आता इकडनं बाहेर पडल्यानंतर त्या हळूहळू हळूहळू मिस करायला सुरू करणार.
हा, आज नाही लक्षात येणार तर उद्यापासून जाणवेल.
<chuckles>
समृद्धीनं सगळ्यांचा कलाप्रवास समृद्ध केला
हं.
आणि मी तर असं म्हणेन की सगळ्यांसाठी हा मानबिंदू ठरावा सर्व कलाकारांच्या चिरंतन कलाप्रवासासाठी.
वाह! वाह! पाठी कोणाला? येस.
वास्तू आम्हाला मिस करेल असं वाटतं.
<laughs> नक्कीच, नक्कीच.
हा.
वा, नाईस.
हे घे.
म्हणजे सगळ्यांनी सगळ्या आठवणी सांगितल्या, पण आता असं सगळ्यांचं ऐकून असं वाटतं की इथे अनेक शूट्स होत राहतील, पण ही वास्तू आमच्या सगळ्या कलाकारांनाही मिस करेल.
हं. येस, नक्कीच.
सगळ्यांचे जे फिलिंग्स आहेत इथे.
हं.
मला तर असं वाटतं की समृद्धीने माझी इच्छा पूर्ण केली, कारण मी माझी सिरियलमध्ये उशिरा एंट्री झाली, पण एंट्री व्हायच्या खूप आधी मी या सिरियलचा एक सीन बघितला होता.
हं. हं. अच्छा.
तो असा, हे जे समृद्धी बोल्डमध्ये लिहिलेलं आहे तिथून तो सीन चालू होतो, अंगणात जातो आणि मग अंगणामध्ये सगळं बरंच काय काय घडतं, कोणी रांगोळी काढतंय, हे खेळतायत.
हं.
ते बघून मला मनातच इच्छा झाली होती की किती छान आहे हे करायला, आपण म्हणजे अशा शोमध्ये आपल्याला काम करायला मिळालं तर किती छान होईल.
आवडेल. हं.
वर्ष दीड वर्षानंतर मला इथे बोलवणं आलं. सो I don't know की समृद्धीमुळेच ते झालं असेल असं मी मानतो.
हं. हं, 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 हं.
अश्विनी.
हे ऑलरेडी धरलं होतं मी.
रुपाली खूप छान बोलली. मला खरंच असं वाटतं की समृद्ध केलं आम्हा सगळ्यांनाच. आणि मालिकेत सतत एक डायलॉग असायचा की वास्तू तथास्तू म्हणते. आमच्या सगळ्यांच्या आयुष्यात इतकं चांगलं भरभरून दिलंय ना या वास्तूने, म्हणजे कॅरेक्टरच्या नाही, पर्सनल आयुष्यात प्रत्येकाला इतकं भरभरून दिलेलं आहे, ते इथे आल्यानंतरच दिलंय. म्हणजे सगळ्यांनीच खूप मालिका केल्यात, पण या मालिकेने खूप दिलं, आयुष्याचं ध्येय दिलं. मला असं वाटतं की त्या एवढूशा मेकअप रूममध्ये एक कोपरा मला असा मिळाला होता जिथून मी जवळपास महाराष्ट्र वर राज्य करायची स्वप्न बघतीये. तर मला असं वाटतं की हे सगळं ह्या वास्तूने दिलं, ही स्वप्न वास्तूने दिलेत.
निरंजन, कमान.
मला असं वाटतं की या समृद्धीमध्ये, या बंगल्यामध्ये ना पॉझिटिव्हिटी आहे, सकारात्मक ऊर्जा आहे. म्हणजे तुम्हाला पण फील झाली असेल जेव्हा जेव्हा तुम्ही इंटरव्ह्यू घ्यायला आलात तेव्हा. तर माझी अशी इच्छा आहे की ही या सगळ्या आर्टिस्टची एक एनर्जी आहे, ती एकत्र होऊन म्हणजे खरी म्हणतात ना जी ऊर्जा तयार होते एक सकारात्मक, ती पुढे जी कुठे इथे मालिका तयार होणार आहे तर त्यांना ती मिळावी अशी सदिच्छा व्यक्त करतो मी.
वा.
येस.